नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्या हा शो काहीच महिन्यांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला. मात्र यावेळी या शोचं संपूर्ण स्वरूपच बदलून टाकण्यात आलं. चला हवा येऊ द्या या शोसाठी यंदा महाराष्ट्रभरातून ऑडिशन घेण्यात आल्या होत्या. यानंतर श्रेया बुगडे, गौरव मोरे, भारत गणेशपुरे, कुशल बद्रिके आणि प्रियदर्शन जाधव या 5 गँग लीडर्सची टीम तयार करण्यात आल्या. यांच्यामध्ये कॉमेडीची गँगवारही रंगवण्यात आली. मात्र या सर्व ड्राम्याला प्रेक्षकांनी पाहिजे तसा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळेच आता चला हवा येऊ द्यामध्ये एक मोठा बदल करण्यात येणार आहे. गँगवार ही थीम संपून आता चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा मूळ स्वरूपात प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज होणार आहे. हा बदल येत्या 20 सप्टेंबर पासून केला जाणार आहे. आधीच्या पर्वाप्रमाणेच आता इथून पुढे दर आठवड्यात नवीन पाहुणे या शोमध्ये सहभागी होतील. म्हणजेच जो कार्यक्रम पूर्वी पाहायला मिळायचा तसाच आता चला हवा येऊ द्याचा हा नवा सीझन पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता हा बदल तुम्हाला पाहायला आवडेल का आणि तुम्ही चला हवा येऊ द्या पाहता का, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.